मागील काही दिवसापासून झालेल्या मुसळधार पावसामुळे बेळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. पिकांची नासधूस होऊन अनेक शेतकरी आर्थिक अडचणीत सापडले आहेत. याच पार्श्वभूमीवर हसिरू सेना आणि शेतकरी संघटनेच्या वतीने आज शनिवारी बेळगाव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सरकारविरोधात तीव्र आंदोलन छेडण्यात आले. मुख्यमंत्री सिद्धरामय्या हे आज बेळगाव दौऱ्यावर आले असताना त्यांना शेतकऱ्यांच्या मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यावेळी आंदोलकांनी आपल्या हातात ऊस आणि केळीची झाडे घेऊन जोरदार घोषणाबाजी केली.
जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. ಬೆಳೆ ಹಾನಿ ಪರಿಹಾರ ಸರ್ಕಾರ ಕೊಡ್ಲೇಬೇಕು. वेळोवेळी आम्ही आंदोलन करून सुद्धा कर्नाटक सरकार असो, केंद्र सरकार असो, शेतकऱ्यांची कर्जमाफी करतो म्हणून सांगितलेलं आहे, ते केलेलं नाही. अतिवृष्टी झालेली आहे, पावसामुळे शेतकऱ्यांचं पीक पाण्यात गेलेलं आहे, ऊस पाण्यात गेलेला आहे, भाजीपाला माळवा गेलेला आहे आणि पूर्ण शेतकरी आता कर्जाच्या तारुळ्यात पडलेला आहे, अडचणीत आहे. आणि अशातच बँका शेतकऱ्यांना कर्ज वसुलीसाठी तगाद लावलेला आहे. तो कर्ज वसुली थांबली पाहिजे आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी नुसती होऊन उतारा कोरा झाला पाहिजे, नुसती कर्जमाफी न करता. आणि सरकारनं आम्हाला आश्वासन दिलं होतं, कुठलंच आश्वासन केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, कुठलंच आश्वासन पाळलेलं नाही. त्यासाठी आज रयत संघटनेच्या वतीने इथं मुख्यमंत्री साहेबांना निवेदन द्यायचं आहे आणि आमच्या मागण्या जे काय त्यांच्यासमोर ठेवायच्या, तेवढ्यासाठी आम्ही आज इथं जमलेलो आहे.
शेतकऱ्यांना भरीव नुकसान भरपाई व कर्जमाफी दिली जावी, पूरस्थितीमुळे उद्ध्वस्त झालेल्या शेतीसाठी तातडीने मदत करावी अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. या आंदोलनात हसिरू सेनेचे पदाधिकारी, शेतकरी संघटनेचे नेते तसेच शेकडो शेतकरी सहभागी झाले होते. आंदोलनामुळे जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते.